मित्रांनो, ही घटना आहे सून आणि सासऱ्याच्या भयंकर शरीर संबंधाची. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी जयश्रीचं लग्न अरुणशी झालं होतं. अरुण मोठ्या कंपनीत इंजिनियर होता आणि सतत टूरवर असायचा. घरात फक्त जयश्री आणि तिचे सासू सासरे. पहिल्या काही महिन्यातच जयश्रीला जाणवायला लागलं की तिच्या सासऱ्याच्या नजरा काही साध्या नव्हत्या. त्या रात्री जेव्हा तिने नकळत तिच्या सासऱ्याला पाहिलं तिच्या खोलीच्या दाराशी अंधारात लपून, तेव्हाच तिला कळलं की हा खेळ वेगळाच आहे. पण हाच खेळ एका रात्री एवढा भयानक वळण घेईल की सगळं गाव हादरेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. पुढं जयश्रीसोबत काय घडलं असेल मित्रांनो, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जयश्री दिसायला सुंदर, मृगनयनी. तिचं सौंदर्य पाहून गावातले लोकही तिच्यावर फिदा असायचे. तिचे सासरे भास्करराव पन्नास वर्षाचे, रुबाबदार, पण मनात एक वेगळीच वासना. जयश्रीचं सौंदर्य पाहून त्यांचं मन दिवसेंदिवस चंचल होत गेलं. शेवटी एका रात्री भास्कररावांना धाडस केलं. घरात फक्त दोघंच होते. जयश्री झोपायला जात होती तेव्हा अचानक भास्करराव मागून तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, सुनबाई, तुला कधी वाटलंय का की नात्यांच्या सीमा कधी कधी मोडाव्या लागतात? जयश्री दचकली. तिने मागं वळून पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती म्हणाली, बाबा तुम्ही. भास्करराव हसला. त्यानं तिच्या गळ्यावर हात फिरवला आणि तिनं धडपडत त्याचा हात झटकला आणि म्हणाली, ही मर्यादा ओलांडू नका, नाहीतर परिणाम भयंकर होतील. भास्कररावानं पुन्हा प्रयत्न केला, पण जयश्रीनं आधीच तयारी केली होती. तिनं पलंगाखालून चाकू काढला आणि सरळ त्याच्या छातीत खुपसला. भास्करराव खाली कोसळला. रक्ताच्या थारोळ्यात तडफडू लागला. हे भयंकर प्रकरण घडल्यानंतर सकाळी Police आले तेव्हा जयश्री शांत बसलेली होती. पोलिसांनी विचारलं, हे का केलंस? तिनं फक्त एक वाक्य उत्तर दिलं, तो एकटाच नव्हता, त्याच्या सावलीत आणखी कुणीतरी होतं. Police म्हणाले, कोण होती ती दुसरी व्यक्ती? भास्कररावाच्या मृत्यूपेक्षा मोठं गुपित काय होतं? हा खून होता का केवळ एक बदला होता? मित्रांनो, या खुनाचं काय रहस्य आहे आता सविस्तरपणे जाणून घेऊया. खून हा शेवट नव्हता, तो तर सुरुवातीचा इशारा होता. Police ठाण्यात जयश्री शांत बसलेली होती. चेहऱ्यावर भीती नव्हती ना पश्चाताप. इन्स्पेक्टर देशमुखनं विचारलं, तू म्हणालीस तो एकटाच नव्हता, मग दुसरं कोण होतं? जयश्रीनं शांतपणे बघितलं आणि म्हणाली, तुम्हाला वाटतंय मी हा खून सहज केलाय, पण नाही, हा एक प्लॅन होता. कारण या घरातलं रहस्य खूप खोल आहे.
त्या रात्री जयश्री बाथरूममध्ये गेली आणि बाहेर आली तेव्हा तिच्या सासऱ्याच्या खोलीतून आवाज येत होता. दार थोडं उघडं होतं. ती जवळ गेली आणि आत पाहिलं. सासऱ्याबरोबर अजून कोणीतरी होतं. ते दृश्य पाहून तिच्या अंगावर काटा आला. सासरा भास्करराव एका बाईच्या कुशीत लोळत होता आणि ती बाई जयश्रीची सासू नसून एक तरुणी होती. हे कसं शक्य आहे? जयश्रीच्या मनात वादळ उठलं. त्या तरुणीच्या पाठमोऱ्या शरीरावर एक ओळखीचा टॅटू होता. हाच टॅटू तिनं आपल्या नवऱ्याच्या फोनमध्ये एका मुलीच्या फोटोत पाहिला होता. हा फोटो अरुणच्या अफेअरमधल्या मुलीचा होता. सासरा आणि सुनेच्या नात्याचा विचार करणंही भयंकर होतं, पण तिच्या नवऱ्याची गर्लफ्रेंडच तिच्या सासऱ्याच्या बाहुपाशात होती. हा खेळ काही वेगळाच होता मित्रांनो. त्या रात्री जयश्रीला समजलं की हा फक्त शरीराचा खेळ नव्हता, तर भास्करराव तरुण मुलीच्या फसवणुकीचा गोरखधंदा करत होता. मोठ्या लोकांना ब्लॅकमेल करणं, त्यांच्या मुलींना जाळ्यात ओढणं आणि मग त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं हे त्याचं काम होतं. पण त्याला माहीत नव्हतं की या जाळ्यात तो स्वतः अडकणार आहे. जयश्रीनं एक योजना केली भास्कररावला संपवण्याची. त्या रात्री ती त्याच्या खोलीत गेली. तो दारू पिऊन पडलेला होता, कारण तिने त्याच्या दारूमध्ये झोपेचं औषध टाकलं होतं. तो बेशुद्ध होता. तिनं त्याला खुर्चीला बांधलं आणि तो जागा होताच त्याच्या छातीत चाकू खुपसला. त्याच्या शेवटच्या श्वासाबरोबर जयश्रीनं फक्त एकच वाक्य म्हणलं, तुला माहीत होतं का, तुझ्या सावलीत लपलेली माणसंही कधीकधी तुला संपवू शकतात. इन्स्पेक्टर देशमुखनं खिशातून एक फोटो काढला आणि टेबलावर ठेवला आणि जयश्रीला म्हणाला, हे तुझ्या नवऱ्याच्या फोनमध्ये मिळालं आणि आम्हाला कळलं की तो सुद्धा या सगळ्या खेळात सहभागी होता. जयश्रीचं डोकं घुमायला लागलं. ती म्हणाली, म्हणजे अरुणलाही हे सगळं माहीत होतं? देशमुख म्हणाला, फक्त माहीतच नव्हतं, तर तो सुद्धा या जाळ्याचा भाग होता. या क्षणी जयश्रीला कळलं की तिचा बदला अर्धवट राहिलाय, कारण अजून एक माणूस जिवंत होता आणि तो होता तिचा नवरा अरुण. मित्रांनो, हा केवळ पहिला खून होता. आता खरी गोष्ट सुरू झाली आहे. जयश्री आता कोणता निर्णय घेईल, अरुणला ती कसा धडा शिकवेल, पुढील भागात बघूया. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.